तर कसे काय सकाळचे वाजले दहा आणि शेरडांका जरा घालून येतं आहे, कारण आता सध्या तर आता हिरवं पालो तर मिळणं कठीण हा, आणि त्यामुळे हेंका घालून येऊन, कारण लवकर येतं. पाणी भरून ठेवलेला हे पण ठेवते थोडासा, दुपारी येली तर खातीत तरी. बघूया तेंका आता घालून येतं आहे. हां, किती दिवसानंतर आमच्या घरातल्या शेरडांचा व्हिडिओ बनवतोय. हे बघा छोटी हत्ती नत काय गो, थंडी जास्त पडता दोन तीन दिवस. तर आता ह्यांका मी गहू नाही घातलंय, कारण काय माहिती गहू घातलंय ना तर दुपारी ती गव्हाच्या आशेक लवकर येतली, त्यामुळे मी त्यांका गहू घातलंय नाही. गहू घातल्यावर ना सवय लागते जरा, कारण तेव्हा घालत होतंय म्हणजे हिरवं पालो होता. आता सध्या हिरवं पालो थोडं कमी झालो हा, त्यामुळे काय आता भेटत तर खातत ते तोंडाक हिरव्या काय भेटत तर, म्हणून नेमका आता जरा खाली घालून येतं आहे. सकाळच्या आता सव्वा दहा झाले, सव्वा दहा साडे दहा सॉरी दहा वाजले, येतात बारा साडेबारापर्यंत फिरान बऱ्यापैकी पोटा काढून. चला यांका आधी खालूया. नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत आहे तुमचा परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आमच्या घरातल्या शेरडांसोबत सकाळच्या सव्वा दहा वाजता. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आमच्या घरातल्या शेरडांचा व्हिडिओ बनवतो आहे. मागे एकदा बनवलेला आहे, तो सप्टेंबर महिन्यात बनवलेला आहे वाटतं, पावसाच्या टायमिंगला, आणि हो त्याच्यानंतर आता बनवतो आहे. त्याच्यानंतर ह्याच्या आधी पण एक बनवलं आहे, एका ठिकाणी गेलेलं आहे आमच्या सांगव्यात, मोठो गोट फार्मा, तिकडे जाऊन बनवलं एक व्हिडिओ. चांगलं प्रतिसाद पण इलो त्या व्हिडिओ. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत बघितलास तर काय ना काहीतरी समजतं व्हिडिओ, म्हणून म्हणतोय शेवटपर्यंत बघा. आणि आता सध्या ऊन पण लागता आणि थंडी पण बेफाम चालू झाली आहे कोकणात. तर आता शेरडांसाठी ना पालो पण थोडंफार कमी झालो हा, कारण पावसात भरपेट भेटता, आता कसं भेटत नाही हा, त्यामुळे थोडं थोडं तोडून घालूच लागता. मी आता सव्वा दहा आले त्यांका, साडेदहा वाजतील त्यांका आता घालून येतलं आहे. घालून येल्यावर साडेबारापर्यंत ते घरात येतात आपल्या आपणच खाऊन. तर आता त्यांका जाऊन मी घालतोय, हे थोडंफार जरा खातत आहे, जरा खाल्याने जरा पोटाक आधार लागता, त्याच्यामुळे यांका आहेत आगी बाहेर पाय दिले. तर यांका फिरवतोय थोडं वेळ. हे बघा पाठीमागे खातत धावत आणि घराकडे दोन तीन अशी. चला तर मग यांका आता आपण तिकडे घालूया.
तर ही बघा आता होय दिसता ना रुंबडा. आता ही बघा दिसत असते तुका छोटी छोटी फळा धरली आहेत. ही बघा ती आता पिकल्यावर लय आवडते त्यांका, पण ती हिरवी पण खातात, पण मी अजून हिरवी पाडले नाही. जरा हातात गावत होतं तेवढं पालो मी तोडून हेंका घातलं आहे. आणि रुमडाक थोडं डीग असता त्यामुळे खाऊ जरा कंटाळा करतात ती पण तेवढं तरी त्यांका म्हणून थोडंफार आहे एक दोन डेळी तोडलं आहे आणि घातलं आहे. आता हेंका जरा हय खाली नेऊन घालतोय. आजचा व्हिडिओ म्हणजे कशावर हा व्हिडिओ पूर्ण बघा, जास्त नाही मोठं होतो, कारण आता उन्हाच्या दिवसात शेरडांका आपल्या गावठी शेरडांका कसा रानात नेऊन त्यांका पालूचो म्हणजे पालू होयच असता. आणि काय करू तर शकत नाही, आमका पाण्याची कमतरता थोडी, त्यामुळे पाण्याची सोय होत नाही हिरवं चालू करू चालू तर, त्यामुळे हेंका असोच रानातलो पालो घालूचो लागतो. हे बघा हे ना रुमडाची डेळी तोडले खाल्यान नाही. आता माझ्या बघा ह्यांची खाली पडलेला खायत नाही, पण हातात धरलं आहे बघा पटकन खातात. लई ह्या होती पाय दिलेला खायत नाही आणि तोंडा घ्या चिकट घे. अय खबर माका मारलास तर ये हे. तर भावाशिनो ह्यो बघा ह्यो दिसता ना ह्यो ऐना, ह्यो ऐनाचो पालो ना ती आवडीन खाता ती बघा. पण दररोज दररोज ऐन घालून हेंका ना नाही सपल्यात जमा, म्हणून काय करते अशी डेळी वाकून धरते आय पायार पाय देत, त्यामुळे तेवढं तरी हेंका खाऊक भेटता. ओ हळू खावा, बाहेर पाय देशात माझ्या आईला ए गी ही ह्यो एक ऐनाचो आता सध्या पालो कसो कोवळो हय छोटे छोटे डाम हत, त्यामुळे त्यांका ना खाऊक बरा पडटा. कोवळो असल्यामुळे जरा बरो खाऊक भेटता त्यांका, त्यामुळे. आणि तुपकडो पण आता ह्या आलो बऱ्यापैकी तयार झालो, त्यामुळे हे पण खातात तीच. पण ही आमची जरा चावड झाली आहेत त्यांका ना ती ह्या आवडता वाप्यातली भादी. भादी म्हणजे भात पेरल्यानंतर बारीक बारीक तरवर उठतं ना तेका त्या टायमिंगला तरव म्हणतात. पण आता जेव्हा कापलेल्या कुडसारातनं जा हिरव्या येतं ना वरती तेका भादी म्हणतात. तर ते आवर्जून खातात ती, कारण एकदम कोवळा असतात हा, त्यामुळे त्यांका खाऊक बरं लागता. ही थोडेफार हे बघ खातात आहेत पोटा भरा. इथं ना शिंग जरा मोडला त्या दिवशी बघा, दिसत असतात तुमका लाल वाकडा होता, त्यामुळे टोपरा उडावला.
हे बघा आता खंय ना खंय दिंडो हा, पण पावसात जसो पाल्याचा ना तसो नाही हा. त्यामुळे दिंड्याची तर कमतरता हेंका आता पाऊस पडत नाही तोपर्यंत भासतरीचा, तोपर्यंत ती बारीक सारीक का तोंडात गावात तर पालो खायत राहतली. पावसात जर आवडत नव्हता तर आता खातली आहेत ती आवडी नवडी जपाक होय. या ती बघा है ना किती आवडत बघा थंय गेली आहेत. थंय ना मी काय करतलय खाली घालतलय आणि नाहीतर ती अशी अशी वर जातात तिकडे खाली, तिकडे डोंगरात जातात ती, त्यामुळे जरा भीती वाटतं. आहे ना खाली घातल्यानंतर ती ते खाली जातात तिकडे. हे पहिलं आम्ही खेळायचे, हे आमचं बाप्पा हे एक तीन पावसात बघितलं असत तुम्ही भात कापताना. ऐकी चालतं पण. आणि वातावरण बघा मस्त की थंड, तुमका वाटत नसतं थंड, माका वाटतं आता, कारण मी आहे ना त्यामुळे तुम्ही बघणारे घराकडे अस त्यामुळे. बड्डे गर्ल, बड्डे गर्ल मंगळवारी काय केक गिक कापलं की नाही? केक बिक कापलं
केक कापू लक्ष होतं के होतं तो बर्थडे होतो.
माका ठाव, तुमच्या घरवाल्यांका ठाव.
एकाच एकाच म्हणते मी.
आज दौरो लांब हा. काय रे आज दौरो लांब हा काहीतरी वय करता आता सध्या आता भाजी बिजी करतो आतमध्ये, त्यामुळे याची आता सोडून लावलेली आहेत गोकळा सगळी डोरा बिरा ती खाऊन टाकतील. आ कसली करतो पालेभाजी, पाले मुळा भाजी महाग होता त्यामुळे सगळ्यांनी घरात करा. काय रे विकत आणण्यापेक्षा आपली घरगुती केली बरी. हे आता वय करून ठेवता कारण ढोरा का आमच्याकडची धड नाही होत, सगळा पि किती त्या गज असा ते तोडून सगळा बुतूर जाऊन खाऊन टाकतेली. आणि सध्या आता जर कसं सोडून घातलेले आहेत त्यामुळे सगळा तोडून बुतूर जातात. तर आता शेरडांचो काय विषय झाला माहिती, ती वाप्यातच जास्त काय रवतत. ह्या बघा ह्या दिसता ना जमिनीच्या एकदम बरोबर हिरव्या, तर त्यांका खाऊक आवडता. पण विषय काय झालो हा, तर असा जमिनी बरोबर, कारण आता नुकताच तर वर इलेला त्यामुळे त्यांच्या तोंडाक गावत नाही. त्यामुळे ही बघा ढोपरा टेकून ती तोंडाक गावात तेवढा खातत. कळलं विषय. तयाक थोडा हिरव्या असा बल बघितलास ना तर ह्यांका काय हिरव्या गावत नाही असा नाही, हिरव्या गावता पण कसा थोडाफार त्यांका आता हे बघा जमिनी लेवल आता ही हरियाळी रुतली या, म्हणजे ही पानाई भांगरूड बिंगरूड. आणि त्यांका का पालो तर काय चालूच असतं वर्षाचे बारा महिने, कसलोही काय ना काहीतरी खायच असतात ती. त्यामुळे हे आता या जमिनीबरोबर सगळा हिरव्याच झाला या वाफ्याचा, त्यामुळे ना है ना है ना ती थोडी वर जातात तगडी, त्यामुळे वर गेल्यावर जरा ते पुढे पुढे जातात डोंगरात. त्यामुळे मी काय करते आता त्यांका ह्या साईडला घालते अगदी, ह्या साईडला घातली ना का थंय जातात, कारण तिकडनं सगळा रोड टचच जा आणि तिकडे शाळा आमची. त्यामुळे दुपारी ती साडेबारा बाराच्या आसपास ना हानूची झाली, येऊ येत नाही सहसा घरात ती, आवाज येल्यावर फक्त येतात नाही तर येत नाही. आणि तिकडनं इकडे बघायला असं गळ्यात घंटी आहे का ज्या आवाज येलो काय थंयच असतात ती, पण त्यांना मागीर रस्त्याने इकडे घराक आम्ही आणतो त्यांका, म्हणून डोंगरात घालत नाही. संध्याकाळच्या टायमिंगला दोन दिवस डोंगरात नेतो आणि माणूस आज सोबत असतो आम्ही पप्पांनी, त्यामुळे काय टेन्शन येत नाही यांचा एवढा, त्यामुळे जमान जाता संध्याकाळची एक गिरड. सध्या तर यातला काय विकूचा नाही हा, कमेंट इलेले मागे पण सप्टेंबरला काय विकूचे हत काय, पण सध्या तर काय नाही, कारण हा छोटी आणि सध्या तर काय नाही. जर विकूचा झाला तर एक व्हिडिओ टाकीन, विकूचा झाला तर मग तुम्ही कमेंट केलास तरी चालात, पण सध्या आता पण कमेंट केलास तरी चालात. कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा भरपूर जणांत भरपूर जणांपर्यंत. हां चला त्यांका आता घालूया. झाले साडे दहा वाजले, फोंड्याक जायचं मेन हा बाजारपेठ. <laughs> आणि ही चालता ती सुप्रसिद्ध सेलिब्रिटी <laughs> नाग्याची आहे. शाळेत जातात गुरुवार विदावटा गडबीड बसून इलिया, आंघोळ इंघोळ करून मस्त आहे की गडबीड बसून. आज गुरुवार, आज तिसरो का चौथो गुरुवार,
तिसरो
तिसरो. शाळेत जाता, डब्यात काय डबो
दोन.
मग शॉर्टकट जाता, रस्त्याला लांब पडतं म्हणून मळ्यात ना जुन्या वाटेन जाता. <laughs> आणि आता माझ्या लक्षात येला की तिकडनं येलंय, हातात कोयती नव्हती, सकाळी होती. आणि ही बघा बरेच वेळ शोधलंय आणि ही बघा हे गावली आहे नशीब, कोण नेल्यान नाही, लय विसराग झाला माका.
तर घराक जात होतोय आणि तेवढ्यात ह्या बघा रस्त्यावरनंच दिसला माका कावान. पहिले आम्ही पण घालायचे, इकडे घालायचे, पण आता स सहसा कोकणात काय होता माहिती पण घालत नाही, कारण आता ज्यांना त्यांना आता चिरेबंदी वाडे बांधलेले आहेत, त्यामुळे सगळे आता वाड्यातच ढोरा बांधतात. आमच्याकडे ना ह्या या कावान दर वर्षाक घालतात, सागऱ्यांचा दर वर्षाक कावान घालतात. आणि हे बघा, आणि असा गाई गायरी काय शेतात करू शकत नाही, शेण तर लांब टाकू शकत नाही, म्हणून काय करतात असं माच घालतात. माच घालून या साईडने असा शेणाचा ओला ओला जेवढा भेटता ना तेवढा लावतात आणि आतमध्ये शेण टाकतात. किंवा आता माच ना एवढं एवढं उंच होतलो, कारण जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत ह्या कशासाठी ह्या उपयोगी पडता उन्हाळी, जेव्हा उकीर म्हणतात याका उकीर ह्यो. आणि ह्या बघा कावान. तुमका कमेंट करून कसा वाटला तर नक्की सांगा. आणि सागऱ्याची वासरा ह्या बघा असा करतात, ह्याका सोडूक नाही मोठा. ह्या एक रेडकू म्हशीचा आणि त्या गायचा वासरू. हे बघा वरती गवात हा आणि या साईडने ऐनाची हे घातलेली आहे तटकीसारखी, म्हणजे कवळा लावलेली आहे ती बघा दिसत असते तुमका छोटी छोटी कवळा. आणि अशी या साईड या साईड ह्या असा तुमका बघू कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. कोण आता सहसा घालत नाही. ह्या बघा या कोकणात असं नक्की घालतात. चला जाऊया घराक. तर मित्रांनो असं होतो आजच्या इरडीचा व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल तर काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या बघा पाठीमागे बघताच ना आता दाखवलं आहे कावान, तर सहसा कोण घालत नाही, आमच्याकडे कावान म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तर नक्की कमेंट करून सांगा. आणि असे नवीन नवीन गोष्टी तुमका कोकणातले बहु आवडतले, जुने आता कोण घालत नाही असे जुने. चला टाटा बाय बाय, जाऊया घराक.